हाय हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं परत एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तर आम्ही आलो आहे महादेवाचं दर्शन करायला, पण बाहेर तो खूप जोरदार पाऊस चाललेला. मग आम्हाला प्रश्न पडला आम्ही कशाने जायचं. तर आरवीचे पप्पा म्हटले आपण बाबांचा टेम्पो घेऊन जाऊयात. मग बाबांच्या टेम्पोमध्ये बसल्यावर फोर व्हीलरची हवा दिली आम्हाला, खूप भारी वाटलं आम्हाला. मग मस्त असं मंदिरात आलो, तर मंदिराचा व्ह्यू बघू शकता, खूप भारी होता, खूप प्रसन्न वाटलं. हे ओम जे दिसतं ना ते आत्ताच नवीन झालेलं आहे ते केलेलं. रात्रीची लाईट देते आणि चमकतं, खूप भारी वाटतं. तर मोठी लाईन लागलेली दर्शन करायला. आम्ही दर्शन करूनच बसलेलो इथं, आरवीन मी. तर थोडंसं मंदिरासमोर बसायला पाहिजे आणि ओम नमो शिवायचा जप करायचा, जे की मनाला एक प्रसन्न वाटतं. आणि जेवढं आपण महादेवाचं करू ना तेवढं चांगलं असतं, वायाला कुठेच जात नाही. मला तर महादेव पहिल्यापासून आवडतो आणि मी गेल्या 8-9 वर्षापासून आहे ना मी महादेवाचं उपवास करते श्रावण महिन्यातले. आता 2 वर्ष झाले की मी कायमचे सोमवार पकडलेले तर. आणि इथं कोणीतरी खायला टाकलेलं, तर इथं बघा कसे मासे खायला येतात वरती, तुम्हाला दिसलेच असेल व्हिडिओमध्ये. आणि महादेव पाण्यामध्येच असतो शक्यतो. आणि खूप मोठं पाणी आहे इथं पारगावमध्ये, जे की महादेव आहे तिथं मंदिर. बघू शकता कसे येतात ते खाऊन जातात. नंतर मग थोड्या वेळ बसलो, आरवी बघत होती, तिला वेगवेगळं सगळं दिसत होतं, प्रसाद खात होती ती. आणि लहान मुलंच देव असतात खरं म्हणायला, तिचंच दर्शन करायला पाहिजे आपण. आणि मग आम्हाला मसाला दूध भेटलं तिथं, जे की श्रावण महिन्यात सोमवारला कोणी कोणी केळ वगैरे काही पण प्रसाद वाटतात. आणि त्या मम्मीच्या फ्रेंडनी पेरू आणून दिलेला आणि त्या आरवी झोपायचं काही नाव घेईना, कारण तिला पेरू दिसला. मग तिला पेरू दिसल्याबरोबर ती काही झोपणार आहेस का नाही, मग तिला पेरू खायला दिला. मला म्हटली मी एकटीच खाते, नको बाई म्हटले पोटात दुखेल तुझ्या, गप्प बस. मग त्यातला मी कसा बसा खाल्ला आणि मग बाकीचा दिला तिला खायला. तर काय लहान मुलांचं चालायचंच, सगळ्या गोष्टी ऐकून घ्याव्याच लागतात त्यांच्या. जे आवडतं ते द्यावंच लागतं, जे आवडत नाही ते बळच द्यावं लागतं, असंच असतं. ह्या सगळ्या परिस्थितींना सामोरे जावं लागतं आपल्याला. मग असंच मग ब्लॉग कंटिन्यू बघा, आरवीची धमाल, आरवी काय काय करते काय काय नाही ह्या व्हिडिओमध्ये दिसून जाईन तुम्हाला. सो झोपेत बघा तुम्ही आरवी कशी बडबड करते.
टिप्पा टिप्पा पाणी लास पाणी, टिप्पा टिप्पा पाणी लास पाणी, टिप्पा टिप्पा पाणी लास पाणी.
काय
हा म्हणलं नाही.
सो झोपेतून उठली, उठल्याबरोबर मग तिला मस्त असं ड्रॅगन फ्रूट चिरून दिलं, जे की तिला पण खूप आवडतं आणि मला पण खूप आवडतं. सो जास्त पण नाही द्यायचं लहान मुलांना, थोडंसंच द्यायचं लिमिटमध्ये. सो खाल्लं, खाल्ल्यानंतर मग तिला मस्त फ्रेश केलं. टेडीसोबत खेळत होती, टेडीला औषध पाजत होती ती, बघू शकता ती. सो चल तर काय नाही, तिचं असंच घरी एन्जॉय करते, खेळती. सध्या काही तिच्या फ्रेंड वगैरे नाहीच, जे की सगळे स्कूलला जातात. सो व्हिडिओ तुम्ही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपल्याला लवकरात लवकर 1000 सबस्क्राईब कंप्लीट करायचे आहेत.